मूलांक 7. जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 7, 16 किंवा 25 तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक 7 आहे. या आठवड्याबद्दल बोलायचे झाल्यास हा आठवडा तुम्हाला संमिश्र परिणाम देणारा असणार असून निकाल सरासरीपेक्षा चांगले असू शकतात. या आठवड्यात तुमचे वरिष्ठ अनेक बाबतीत तुम्हाला साथ देऊ इच्छित. तुम्ही अनेकदा लोकांकडून अपेक्षा करत राहता आणि लोक तुमच्या अपेक्षा पूर्ण करत नाहीत, हे स्वाभाविक आहे. म्हणून तुमचे मन ह्या आठवड्यात दुःखी होईल. परंतु या आठवड्यात तुम्ही ज्यांच्याकडून अपेक्षा करत आहात ते तुमच्या काही अपेक्षा पूर्ण करण्यात यशस्वी ठरतील. विशेषतः तुमचे वरिष्ठ तुम्हाला चांगले सहकार्य आठवड्यात देणार आहेत, त्यामुळे तुमची कामगिरी अधिक चांगली होणार आहे. नवीन काम सुरू करण्यासाठी आठवडा चांगला परिणामकारक असणारा असून तुम्हाला अनुभवी लोकांचा पाठिंबा मिळू शकतो. ही देखील एक अनुकूल गोष्ट आहे. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक बाबतीतही चांगली अनुकूलता अनुभवता येईल. कौटुंबिक बाबतीत अनुकूल परिणाम मिळण्याची शक्यता आहे. जर तुमचे काम महिलांशी संबंधित असेल, म्हणजेच महिलांचे कपडे, दागिने, सौंदर्य उत्पादने तुम्ही जर तयार करत असाल आणि विक्री करत असाल किंवा तुम्ही या बाबींमध्ये मध्यस्थ म्हणून काम करत असाल तर ह्या आठवड्यात तुम्हाला ह्या माध्यमातून उत्तम नफा मिळू शकतो. ज्यांचा मूलांक 7 आहे त्यांच्यासाठी या आठवड्यात संयमाने काम करणे आवश्यक आहे. तुम्हाला सामान्यतः समाधानकारक परिणाम मिळतील. तथापि जर तुम्ही राग आणि आवेशात काम केले तर परिणाम दुष्परिणामात बदलू शकतात. एकंदरीतच हा आठवडा तुमच्या कर्मानुसार तुम्हाला बऱ्याच प्रमाणात समाधानी ठेवण्याचा प्रयत्न करेल. मूलांक 7 असणाऱ्यांसाठी या आठवड्याचा उपाय, दत्त मंदिरात गूळ आणि हरभरा डाळ दान करा.